तुमच्यासारखं आडनाव असणारे ज्याच्याकडं कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि विचारा तो कुणबी प्रमाणपत्र निघालं का, तो मग आडनाव सारखंच आहे. त्याचं कारण सांगतो, तुमचं आडनाव जसं आहे तसंच ज्याच्याकडं महाराष्ट्रात कुणबी प्रमाणपत्र असेल ती तुमची भावकी आहे. एक, दोन, तुमचे आणि त्याचे नाते संबंध आहेत. तीन, तुमचं आणि त्याचं कुळ एक आहेत ना ठेप्यावर सगळे? अर्ज कवा करता रे? नुसते म्हणता आरक्षण नाही अर्जच करीनात. मला दिवाळी व सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतरवाली लिहा सांगा इथं इथं माया आडनावासारख्या माणसाचं प्रमाणपत्र होतं, त्याचे नामची भावकी आहे, त्याचं नामचं कुळ आहे, त्याचं नामच्या नातेसंबंधित, पण अधिकाऱ्यांनी दिलं नाही. मी जाणं तेव्हा अधिकारी जाणार. प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी हेच तर महत्वाचं आहे, काय उपयोग आहे मग? प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी ज्या माणसाकडं कुणबी प्रमाणपत्र आहे तुमच्या आडनावासारखं त्याच्या कोण प्रतिज्ञापत्र लिहून घ्या की हा म्हणजे कुणबी प्रमाणपत्र ज्याच्याकडे त्याने लिहून द्यायचं, हा माझा भावकीतला आहे, हा माझ्या कुळातला आहे, हा माझ्या नातेसंबंधातील आहे, याला शिक्षणासाठी, नोकरीसाठी, शासकीय योजनेसाठी माझ्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, कारण तो तुमच्या भावकीतला झाला, कुळातला झाला, नात्यातला झाला. चांगलं आणखीन दुसरा कोणाकोण विचारून सुद्धा प्रतिज्ञापत्र चांगलं करून घ्यायचं आणि अर्ज सादर करायचे. स्थानिक चौकशी अहवाल प्रत्येक सेतू केंद्रावर, गरीब लोक समजून घ्या, गरीबाला काय करावं कळाना. स्थानिक चौकशी अहवाल म्हणून एक अर्ज आहे सेतू केंद्रावर, तो काढून आणायचा. त्याच्यावर जे कागदपत्र आहेत ते सगळे कागदपत्र जमा करायचे. ते कागद घेऊन तहसीलदारकडे जायचं आणि तहसीलदारला सांगायचं, महा कुणबी जात प्रमाणपत्र निघण्याचा अर्ज भरून घे. तो म्हणून कागदपत्र आधी अर्ज देतो आणि कागदपत्र घेऊन ये. त्याला म्हणायचं अर्ज देतो नाही, कागदपत्र घेऊन आलोय, अर्ज भरून घे आणि प्रमाणपत्र दी. कळालं आता मोकळं मोकळं? आता ह्यो मुद्दा क्लिअर झाला. आता राहिला मुद्दा शेतकऱ्याचा.
माझं सरकारला जाहीरपणानं सांगा, एक, मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. हे काम करायचंय दिवाळीच्या आत. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय, दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करायचा. एक, सत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची, कॅश. पिकं जळाले ना पाण्याने, सत्तर हजार रुपये हेक्टरी कॅश द्यायची. मुद्दे झाले दोन. मनोज जरांगे बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. हा, आता समजायचं तुमच्या पदरात पडलं आरक्षण, पडलं नाही? आणि मी म्हणलेलं हे पडलंच म्हणून समजायचं. फक्त आता तुम्ही नीट डोकं लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा. वेळ देणार का? पहिला मुद्दा सांगितला, दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत. दिवाळीच्या आत सत्तर हजार रुपये हेक्टरी द्यायचे. कोणाला? शेतकऱ्याला पण सरसकट, सरसकट. कोणाला? ज्यांचे शेत वाहून गेले नाही त्यांना. शेत वाहून गेले नाही त्यांना म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं, पीक जळून गेलं, म्हणजे त्याचं सत्तर हजार रुपये हेक्टरी नुकसान झालं. हा, आता राहिला दुसरा, ज्याच्या नदीच्या शेजारचे वावर वाहून गेले आणि पीक वाहून गेलं त्यांना एक लाख तीस हजार रुपये भरपाई द्यायची. आपलं असंच असतं, तज्ञ नाही ना अभ्यासक नाही कोण नाही. त्या अभ्यासक भंगार सगळ्या दुनियाचे कुंकड काही सांगायचं, आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरीबाला मिळत. तज्ञ नको ना अभ्यासक नको, तिकडं पुस्तक नालीत वाचित बस म्हणा वड्यात. ज्याचं शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं त्याला एक लाख तीस हजार रुपये द्यायचे. हे झाले दोन काम. आणि तिसरं काम, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्याचा कांदा वाहून गेला, ज्याची सोयाबीन वाहून गेली, ज्याची बाजरीचे खळे होणार होते वाहून गेले, त्याचे सोनं वाहून गेलं, त्याचं धान्य वाहून गेलं, यांना शेतकरी सांगल तसा पंचनामा करून शंभर टक्के भरपाई द्यायची.
म्हणजे घर पडलं, शेळ्या वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, काहींचे कांदे वाहून गेले, काहींचे बाजऱ्या काढल्या होत्या ते वाहून गेल्या, काहींचे सोयाबीन काढून ठेवलं होतं ते वाहून गेलं, काहींचं सोनं गेलं, घरातल्या भांडे वासनं गेले, मोटरी गेल्या, पाईप गेले, कोठा वाहून गेला, काहींचे भितडं घर वाहून गेले, काहींच्या नळ्या वाहून गेल्या, काहींचे सौर ऊर्जा वाहून गेली. जेवढं वाहून गेलं तितके पैसे एवढे द्यायचे. हे झाले तीन. हा, हे झाले तीन. आता चौथं, शेतकऱ्याचे पंधरा रुपये कापायचे ठरले ऊसाचे. अजिबात एक रुपया सुद्धा कापायचा नाही, एक रुपया कापायचा नाही. याला पर्याय चौथा मुद्दा सांगतो, ध्यानात ठेवा, आपल्याला आता लढाई करायची. चौथा मुद्दा, याला पर्याय देतो आम्ही, शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला दहा हजार रुपये पगार आहे त्याचे अडीच हजार कापा, ज्याला वीस हजार पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा पाच हजार, ज्याला एक लाख आहे त्याचे पंचवीस हजार कापा, ज्याला दोन लाख आहे त्याचे पन्नास हजार कापा, चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का? पगार फुकटात हे वावर कुठंतरी हडपेलेला असेल नोकरी म्हणल्यावर, कुठंतरी अनाधिकृत सापडलेला असेल, त्याच्यामुळं हे कापा. कमी तर कमी, कमीत कमी, कमीत कमी चार पाच लाख तर अधिकारी असतील नोकऱ्यावाले सगळे, दहा लाख, या दहा लाखातच जवळपास हजार एक कोटी रुपये जमा होते. ही एक प्रत्येक राजकीय पक्षाकडं हे करायचा. सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो ते पैसे पैसे कापायचे नाही, ते नोकऱ्यावाल्याचे पुऱ्याचे पैसे कापा, टोटल एकाचा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका, शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्याच कुठं कापा आणतो, त्याचे पाच आठ खायची येळ आली, तू कुठं खातो रे, ते जमणार नाही. एकर भर ऊस लावायचा, त्याच्यात तुला पंधरा रुपये द्यायचे, तो जर काडी लागली काय तिकडं, आणि तो पोराचा टायरच एक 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 लाखाचं आहे गाडीचं, ही केवढं ती गाडी. दुसरा मुद्दा, एका एका पक्षाकडं एक एक हजार लोक आहेत मराठ्यावर. निवडणुकीच्या दिवशी म्हणतात पाचशे कोटी ती नाही तर तुझी कंपनी बंद पाडी. आता रोग आला का सरकारला? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येत, राजकीय लोक येत, खासदार आमदार येत, मंत्री येत, याच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. एक एकर ऊसावल्याचे पंधरा रुपये कापी तू कशाला?
आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का ठेवणार अर्धी दान शेतकऱ्याला? अजित पवारची कमी आहे का? अजित पवार तिकडे काढी लागली का? त्याचे का हो? शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची का हो प्रॉपर्टी? उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद पवारकडे पुरी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो, तो त्याचे कापे हो. यांच्यावर प्रॉपर्ट्या कमी आहेत का? हा, ते अंबाडी त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर तीन शेतकऱ्याला ऊस कुठं कापी तिकडं आमचा फेसकोट पडे पाणी घालू घालू ऊसाला ना आमचं कुठं कापी तो गाठ पाण्याला तिकडं लय मोठं उतारा ना. त्या राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल चालायला कापे हो त्याच्या. नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला दी ऊसाचे पाच त्याच्याकडून घे. मग विखेंकडे येतं, मोहिते घराणे येतं, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येतं. त्या छग्याला दोन चार पोते भरून द्या पैशाचे, त्याची काडी लागली असली कुठं तर त्यात जवळ नसल तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काही असले तर बघा, बोलायला तर लय उतू येतं तोंड तवाच. इकडे दे म्हणा थोडे. आणखीन कोण कोण असले तर ते वगळंटी वार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा. तो छप्पन कुळे त्याच्याकडे काही पैसे असते, त्यांनी ते कुठ्याची कंपनी तर बंद पाडली, दोनशे कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा, अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखीन कोण कोण तो नाही काय टपोरा कोण आहे ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेले ते टपोर. हा ते नाही उंटावणे नाकाचं ते कंबोडा कंबोडा काय नावन कोण कोण आल्यात पायदशी त्याच्याकडे मार माझा पैसा आहे काढा नाही. कंबोडा का काय कोण का नाही शिंदे साहेबाची सीट घेऊन पळून गेलता हे कंबोडा. ते टपोर विमानात बसलं जणू तर काटाच्या बाहेर आलं इतकं उच्च जणू.
हे आमच्या शेतकऱ्यांना लुटूस तर ह्या किती कंपन्या आहेत, टाटा आहे, ते लई येत आता बजाजवाले येत, आणखी मरणाचे आलेत ना, यांचे कोण घ्या ना. हे जमतं का निवडणुकीच्या टायमाला पैसे घ्यायला उद्योगपती कोण? हिऱ्याचे माणिक मोत्याचे व्यापारी येत, आमचे जैन मारवाडी येतं, मस्त होत आला ते हमेशा हमेशा कवा शिराच वाटत लोकांना, एवढं पैसे वाटा म्हणा. आओ पटेल आओ पटेल आओ पटेल, पटेल गेलाच उधार घ्यायला तिथं झक मारायला. पाटील या पाटील या, पाटलानं दिलं पाच पाच जणाला उधार घेऊन बोकांडी टाकलं त्या मारड्याने आमच्या याचा सगळं तीन रुपये शेकडा. आपला म्हणतो तू पाच होता रे, तीन दिला तीन दिले, तो थोबाड हाणलं पाहिजे, तीन दिले तीन दिले. तुम्ही कवा डोकं सुधारणार आहे तुमचं कवा नाही. आता तो एक तो मुसलमानात हिरो कोणता आहे ते टीव्ही दाखवत होते, ते नंबर एक ला आला पैशाला आता जगात, शाहरुख खान, शाहरुख खान हा तो देशात नंबरला एक आला, ते ना म्हणा इकडे जरा. हा हे नाही का जमत मुख्यमंत्र्याला? इतके हिरो येत यांच्या गाड्या लोक सांगत आहेत या काय कशी बारा बारा कोटीची गाडी. हळू आपण लोकांच्या गाडीत बसलो तर ते मध्ये त्याने आलिशान गाडी घेतली, तो तुतार आणला पाहिजे, आलिशान घेतली, त्याच्या गाडीत बसून आला म्हणा आलिशान गाडी घेतली काय याची, त्याने जर डिझेल नाही टाकलं मला पैसे प्यावं लागेल रिक्षा. यांच्याकडे जर इतकं आहे हे समजून घ्या, ही विनोद नाहीये. इतके मोठमोठे लोक त्यांच्याजवळ कंपन्या, त्यांना यांच्याकडून सगळे पैसे वसूल करा. एक हजार लोक सगळ्या पक्षाकडे, एक हजार लोक एक एक कोटी घेतले तर एक हजार कोटी रुपये जमा होते एका दिवसात. मुख्यमंत्र्याला जमत नाही घ्या करायला, शेतकऱ्याला द्यायला. हे झाला मुद्दा क्लिअर. एक सांगितलं ओला दुष्काळ, पगार काय देते ते एका दिवसात, आपलं तर आपल्याला द्यायला लागले, हे आपलं आपल्याला द्यायला. मुख्यमंत्री देवस्थानाला पैसे मागते, देवस्थान एक एक कोटीचे मदत करते. अरे बाबा तुमच्याकडे गाडी लागली का? तुम्हाला दुसरीकडे द्यायला आहेत का? उद्योगपत्याचे कर्ज माफ करायला ते म्हणल्या का खाल्ल्या कोण पळून गेला पैसे घेऊन, ते जमतं का? मग अशा गोष्टी करताना विचार करा. आपला पहिला मुद्दा घ्या, मुद्द्यावर येऊ. ए बस रे, मुद्द्यावर येऊ. तो काय बिलाडील का देवेंद्र फडणवीस? तंबाखू खाली तोंडातली, इतक्या लोकात तंबाखू खाल्ली होतो का चाबरा जाऊ नाही रे. बरं पिसून तरी द्यायची नाही, कपारा कपारा ठेवायची, ए इथं पटांना ठेवली.
याने मुंबईत असंच घाई केलं मला. कोण कंकुड मला बाबा पहिले माहीत झालं हो. ते रोडला बॅरिकेड लावायचे पळत म्हणून. अवघड कोट्टे ती, पुढं झेंडे ठोकेले, कुठं नाही कुंकडे नारळ काढले. पुन्हा मुंबई विखे साहेब म्हणले काही काम सांगा, फडणवीस म्हणले काही काम सांगा, पुन्हा मुंबईला येऊ नका. नारायणगडवर खोटा नाही बोलणार. ते म्हणले कवा मुंबईला मराठ्याला आणू नका, आणि जर आणलं तर तुम्ही सोबत येते, तुमचंच ऐकत येते, आणलं तर मात्र तुम्ही या. एक मुद्दा, ओला दुष्काळ जाहीर करायला लावायचा. दोन, सत्तर हजार रुपये हेक्टरी घ्यायचे. तीन, ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडीचे वाहून गेले पिकासहित एक लाख तीस हजार, संपूर्ण कर्जमुक्ती, सुट्टी नाही शेतकऱ्यांना मागे सरकारचं नाही, संपूर्ण कर्जमुक्ती. पाचवा मुद्दा, ज्या शेतकऱ्यांना विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या, खानदेशातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात आतापर्यंत वीस वर्षात आतापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची. सहावा मुद्दा, शेतीला हमी भाव घ्यायचा आहे, त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही. काहीच गरज नाही कोणाच्या, आपल्याला जर हमी भाव दिला तर काहीच गरज नाही कोणाची आत्महत्या होत नाही, काय नाही काय नाही. फक्त आता शेतकऱ्यांना टाईट व्हायला सावध. सातवा मुद्दा, शेतीला नोकरीचा दर्जा द्या. तुम्हाला हे कळलंच नसेल आता हे काय. शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत, ठीक आहे. जो शेती करीन दहा एकरच्या आतला त्याला दहा हजार रुपये महिना सुरू करा. नोकऱ्या नाही तर पोरं काचा का शेतात तरी कामं करते दहा हजार रुपये. शेतीला नोकरीचा दर्जा द्या. कोणा कोणाला नोकरी लागेल दहा हजारांनी वर हात करा. वा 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 वा. मग आहे का नाही चांगली मागणी आपली? शेतीला तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत, शेती कशी देन पोरं, नाक तरी लागल पोरायला शेतात काम करायचं त्या पगारामुळं. पोरं शेतात काम करणं, पोरं वावरही करायला लागले. आणि सातवा मुद्दा, शेत इकायचे नाही.
शेत कोणी विकायचे नाही. आता हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही, आता सांगितलेले सात मुद्दे सरकारनं जर केले नाही, यात काय राहिला का आणखी? आणि तीन ट्रिगर, आठवा मुद्दा, पीक विम्याला यांनी तीन ट्रिगर बसवले, ते ट्रिगर उठवायचे, पीक विमा सगळा द्यायचा. हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही तर आपण एक काम करू, महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एक तर धाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती बैठकीला बोलू, किंवा जालना जिल्हा, संभाजीनगर, जळगाव, बुलढाण्याच्या मधी बाउंड्रीवर जर कुठं जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातले सगळे बैठकीला बोलू, किंवा मग अहिल्यानगर, सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती एखादं गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हे सांगू. आधी बैठक घेऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू.